MY NEWS वृत्तवाहिनीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाच्या तमाम भारतीय नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त महिला सरपंच सौ सुमन वाल्मिक आप्पा कोळपे, उपसरपंच सौ सीमा दीपक कदम, सन्माननीय सदस्य श्री विष्णू छबू वायकर, सौ सुनीता बाळासाहेब हाळनोर, सौ भारती युवराज बिडवे, श्री राजेंद्र बाजीराव भंडारी, सौ उज्ज्वला महेश निकम, सौ ताराबाई सुभाष गायकवाड, श्री देवराज दशरथ कदम, सौ कल्पना राजेंद्र मेहरखांब, श्री अनवर गुलाब शेख, सौ सविता सुनील शेरमाळे, श्री दिगंबर विठ्ठल राऊत, श्री शरद हरिभाऊ मेहरखांब, सौ शारदा राजेंद्र भवर, श्री दादासाहेब तात्याराम जगताप, श्री विशाल अनिल जाधव, सौ मीनाबाई दिलीप शेरमाळे, ग्रामविकास अधिकारी दिगंबर बनकर तसेच सर्व कर्मचारी वृंद व सर्व ग्रामस्थ सुरेगाव.